इंडिया आघाडीशी नाते तोडून 42 उमेदवारांची यादी जाहीर करणाऱ्या ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसला आणखी एक झटका दिलाय. काँग्रेसचे लोकसभेतील गटनेते अधीर रंजन चौधरी यांच्या विरोधात क्रिकेटपटू युसुफ पठाण याला तृणमूल काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी ममता बॅनर्जी यांच्याकडून तृणमूल काँग्रेसचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. इंडिया आघाडीशी चर्चेची वाट न पाहता ममता बॅनर्जी यांनी पुन्हा एकदा काँग्रेसला धक्का दिलाय. बहरामपूर लोकसभा मतदारसंघातून Yusuf pathan यांना तिकीट देण्यात आलं आहे. या ठिकाणावरून काँग्रेसचे दिग्गज उमेदवार अधीर रंजन चौधरी असणार आहे. त्यामुळं ही लढत चांगलीच रंगतदार होणार आहे. मूळचा गुजरातमधील असलेल्या युसुफ पठाणला पश्चिम बंगालमध्ये उमेदवारी देण्यामागे ममता बॅनर्जी यांची मोठी राजकीय खेळी आहे. पश्चिम बंगालच्या याच पट्ट्यात काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते. मुस्लिम बहुल असलेल्या या भागात काँग्रेसचा जनाधार युसुफ पठाणच्या उमेदवारीमुळे उखडला जाणार आहे. युसुफ पठाणने भारतासाठी 2007 ते 2012 या कालावधीत 57 एकदिवसीय आणि 22 T20 सामने खेळले आहेत. Yusuf pathan क्रिकेटच्या मैदानावर त्याच्या तडाखेबंद फलंदाजीसाठी ओळखला जात होता. टीम इंडियासाठी एकदिवसीय सामन्यात युसुफने 2 शतकं आणि 3 अर्धशतकांसह 810 धावा केल्या आहेत. या फॉर्मॅटमध्ये गोलंदाजी करताना युसुफ पठाणने एकूण 33 विकेट घेतल्या आहेत. याशिवाय T20 फॉर्मॅटमध्ये त्याने 236 धावा केल्या आहेत आणि 13 विकेट्सही मिळवल्या आहेत. टीम इंडिया व्यतिरिक्त Yusuf pathan विविध IPL संघासाठी एकूण 174 सामने खेळला आहे. Yusuf pathan व्यतिरिक्त माजी भारतीय क्रिकेटपटू आणि 1983 विश्वचषक विजेते कीर्ती आझाद यांना दुर्गापूर लोकसभा जागेसाठी तृणमूल काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळाले आहे. कीर्ती आझाद यांनी यापूर्वी 2014मध्ये दरभंगा येथून भाजपच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक जिंकली होती. 2018मध्ये त्यांनी भाजपला रामराम ठोकला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि नंतर आता 2021मध्ये त्यांनी TMC सोबत संबंध जोडले.